Palghar जिल्ह्यात सोमवारी संध्याकाळी अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांचे मोठे नुकसान झालेले पाहायला मिळाले. यामध्ये सर्वात जास्त तलासरी तालुक्यात कोचाईच्या पाटीलपाडा आणि वाडीपाडा तसेच उंबरपाडा आणि पारसपाडा येथे मोठे नुकसान झालेले पाहायला मिळाले. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानंतर अवकाळी पावसामुळे अनेक घरांचे मोठे नुकसान झाले होते. यामध्ये अरविंद लखू वाडिया यांच्या घराचे पूर्ण छप्परच उडाले, तर रघु सुतेडिया यांचे देखील घराचे पत्रे उडाले, तर काही ठिकाणी छपरासह घराची भिंत देखील कोसळली. खरं म्हणजे या परिसरामध्ये वादळी वाऱ्याचा दाब एवढा होता की जवळपास पन्नासहून अधिक घरांना याचा फटका बसला आहे. पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठे वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले असेल तर तलासरी तालुक्यातील या कोचाई परिसरात झाले आहे. अनेक ठिकाणी तर झाडं देखील रस्त्यावरती कोसळल्याने येणाऱ्या जाणाऱ्या मार्ग देखील बंद झाला होता.
खालते तो ऑन करणं असं.
तर काही घरामध्ये वादळी वाऱ्यानंतर आलेल्या अवकाळी पावसाने घरात पाणी साचले होते. तर घरामध्ये पाणी साचल्यानंतर पाणी काढण्याचे काम घरमालकाने केले होते. तर यानंतर एका घरामधील महिला देखील भिंत कोसळल्याने तिच्या पायाला जखम झाली होती. खरं म्हणजे या आलेल्या अवकाळी पावसाने आणि वादळी वाऱ्यामुळे घरांचे तर मोठे नुकसान झालेतच, परंतु घरातील असलेले साहित्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले पाहायला मिळाले. खरं म्हणजे दैनंदिन वापरातील साहित्यांचे तर नुकसान झालेच, मात्र आपल्या पोटासाठी अन्नधान्य वापरण्यात येणाऱ्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले पाहायला मिळाले. तर अनेक दुकानदारांचे देखील या अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे काही दुकानांचे ही छप्पर देखील पूर्णपणे उडून गेलेली पाहायला मिळाली.
चल चल झडे चल तू. काच पण गाव रोंदे रे काच मगे काढ.
उंदरा नाही पण आहे बोला नसा अलेक डेंजर आताय.
चल रोहन मगे ना, चल बाहेर चल.
ना.